नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मंगलमय वातावरणामध्ये दीड दिवसाच्या गणरायाला पवनानगर परीसरामध्ये वाजत गाजत भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. पवनानगर परीसरामध्ये गणरायाचे मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये स्वागत करण्यात आले होते. परंतु ग्रामीण भागामध्ये गावातील बऱ्याच घरांमध्ये गणरायाची भक्ती आणि सेवा करता यावी म्हणून दीड दिवसाचा गणपती बसवला जातो. आज अनेक गावांमध्ये या दीड दिवसाच्या गणरायाला ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत निरोप देण्यात आला. शिवली, ठाकूरसाई, काले, पवनानगर, ब्राह्मणोली या गावातील नागरिकांनी पवना धरणाच्या काठावर वाजत गाजत नेऊन गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. तर कोथुर्णे, एस ए शिवली या गावातील नागरिकांनी पवना नदीच्या तीरावर विसर्जन केले. यामध्ये लहान मुलांसह तरुण आणि मोठ्या नागरिकांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. या परिसरातील अनेक गावांमध्ये ढोल लेझिम पथके आहेत. या ढोलांना पुणे, मुंबई, ठाणे, कल्याण या भागातून गणपती विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणावर मागणी असते. या ढोलामध्ये गावातील अनेक तरुण सहभागी असतात, त्यामुळे मिरवणुकीमध्ये तरुणांची संख्या कमी जाणवत होती. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.